नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिरपूर येथे शिवजयंती उत्सव समिती आयोजित शिवजयंती 2024 19 फेब्रुवारी 2024 रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाआरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच सामाजिक बांधिलकी म्हणून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असे म्हणत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 20 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा शिरपूर येथे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत 287 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. शिबिराचे आयोजन केल्यामुळे गावात नागरिकांकडून युवकांचे कौतुक होत आहे. या शिबिराला ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथील डॉक्टर व त्यांची टीम उपस्थित होती. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी ओम मोरे, ऋषिकेश शेगोकार, श्रेणिक मोरे, क्षितिज माकोडे, अंकित पुसदरकर, प्रज्वल पुसदकर व सौरभ मेश्राम यांनी मोलाचे योगदान दिले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.